एक मिनिट.
उपाध्यक्ष.
असं का?
मग चालू करायचं बाय.
तुला आधीच सांगितलेलं होतं. मी
सगळे आले असतील तर आणि त्यांचे ते कंटिन्यू त्यांना कव्हर करायला जावंच लागतं.
बोला जरा, बोला.
मोबाईल सायलेंट पे कर दिए सब.
आले सगळे?
येतील, तुम्ही चालू करा.
करा अभिनंदन वगैरे तुझं. बोला ना जरा, काय आहे आजचं हे विषय वगैरे.
तुमचे कोणी राहिले म्हटलं.
नाही नाही, जस्ट.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय खासदार राहुलजी गांधी यांनी जी भारत जोडो न्याय यात्रा सुरुवात केलेली आहे आणि तिचा Maharashtra मध्ये साधारण 12 तारखेला आगमन होणार आहे मंत्राचं. आणि हे भारत जोडो न्याय यात्रा Maharashtra मध्ये पूर्ण सर्वसामान्य लोकांची राहुलजींची भेट व्हावी, सर्वसामान्य या ठिकाणी जुमलेबाज सरकार कसं लोकांना, तरुणांना, महिलांना लोकशाहीचं संपूर्ण या ठिकाणी वेगळ्या प्रकारे त्या लोकशाहीचा अपमान या ठिकाणी भाजप सरकार, केंद्रातलं सरकार, Maharashtra तलं सरकार करत आहे. त्याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर आपण बघतो आहोत वेगवेगळ्या राज्यामध्ये Maharashtra ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स असेल, याचा समोर करून या लोकांना आपल्या पक्षामध्ये करून हे स्वतःच्या सत्तेमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहे. या लोकांना गोरगरिबांची, सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची कुठलीही पर्वा नाही आहे. यांना गरिबांना गरीब करायचं, मोजक्या 2-3 लोकांना या ठिकाणी संपूर्ण संस्था ज्या काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने सर्वसामान्यांच्या टॅक्सच्या पैशातून उभे केले या ठिकाणी भाजपच्या सरकारने, या देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या 9 वर्षामध्ये केलेला आहे. त्यांची स्वतः न्याय देण्यासाठी ही काँग्रेस पक्षाची न्याय पदयात्रा या ठिकाणी राहुलजींनी दुसरा टप्पा सुरू केलेला आहे आणि तो Maharashtra मध्ये येत्या 12 तारखेला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष खासदार राहुलजी गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा Maharashtra मध्ये 12 तारखेला दाखल होणार आहे. त्याच्या स्वागतासाठी आम्ही सेवादलाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी नियोजन करणार आहोत आणि राहुलजी गांधींसाठी त्यांच्यासोबत सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, महिलांना, गरजू लोकांना त्यांची भेट घालून त्यांचे प्रश्न काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहे, गेल्या 9 वर्षामध्ये त्यांना काय त्रास झाला, त्या अनुषंगाने ते राहुलजींशी चर्चा करतील. त्याचा वेळ आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या आत्ताच त्यांची नियुक्ती झाली, रवी कोळी यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पूर्वीचे जे अध्यक्ष होते ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे शेखर पाटील यांची Maharashtra प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. या दोघांचाही या ठिकाणी पदभार समारंभ संपन्न झाला. त्यांना दोघांनाही शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त सेवा दलाच्या आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी व्हावे अशी या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
साहेब,
सध्याला टेंटेटिव्ह नियोजन झालेलं आहे, त्यामुळे सविस्तर नियोजन जे आहे उद्या टिळक भवनला बैठक आहे. त्या ठिकाणी केंद्रातले जे रेकी केलेले जे लोक आहेत ते उद्या येतील आणि उद्या फायनल त्या ठिकाणी प्रेस घेऊन नानाभाऊ पटोले सविस्तर माहिती देतील.
ठाण्यामध्ये सभा देखील घेणार आहेत.
हो, ते सर्व माहिती नानाभाऊ पटोले देतील. आम्ही सेवादलाच्या माध्यमातून जे आमचं जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडण्यासाठी या ठिकाणी आज बैठक बोलवली होती.